नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आज थोडंसं आपल्याला इतिहासामध्ये जायचं आहे. इतिहासामध्ये म्हणजे गेल्या 4-5 वर्षापूर्वी जेव्हा महाराष्ट्रात शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होती, त्यावेळी युतीने मिळून विजय मिळवला होता. पण ऐनवेळी उद्धव ठाकरेंनी किंवा भाजपनी म्हणूया युती तोडली आणि ठाकरेंनी दोन्ही काँग्रेसबरोबर सत्ता स्थापन केली. हातातोंडाशी आलेला घास भाजपच्या हिसकावला गेला आणि तिथून मग खऱ्या अर्थानं धुमश्चक्री सुरू झाली. आजची परिस्थिती अशी आहे की ज्या उद्धव ठाकरेंनी आणि शरद पवारांनी सत्ता बळकावली आणि भाजपला विरोधी पक्षात ठेवले, त्या दोघांचेही पक्ष संपलेले आहेत. त्यांचे पक्षाचं नाव गेलं, त्यांचं चिन्ह गेलं आणि आता दारोदारी फिरण्याची वेळ आलेली आहे. तर ही झाली छोटीशी पार्श्वभूमी. आता या मुद्द्यावर ते कोणी केलं, पूर्ण भारतीय जनता पक्षाने केलं का देवेंद्र फडणवीसनी केलं, पण दोन्ही पक्ष आज नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. ऐका तर आजची माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे एकाचा गाजावाजा दुसऱ्याचा बेंडबाजा. एकाचा गाजावाजा दुसऱ्याचा बेंडबाजा. फासे उलटे पडले, पारंपरिक शत्रूंचे नाते जडले, 25 वर्षांचे मित्र नडले, कार्यकर्ते सरसकट सडले. इथं नीतिमत्ता नमली, बुजुर्ग मंडळी सांगून दमली, अनैसर्गिक आघाडीची गट्टी जमली, खुर्चीतच रमली. स्पष्ट बहुमत मिळालं खरं, पण सत्तेनं टाटा केला. स्पष्ट बहुमत मिळालं खरं, पण सत्तेनं टाटा केला. वाटाघाटीत वाटा तिकडं गेला, नशिबी घाटा आला. गद्दारी करणाऱ्यांनीच बिनधास्त बेछूट आरोप केले. समजत होतं सगळं, शांत बसण्याचे निरोप आले. राजकारण फिरलं, त्यांच्यात शेरास सव्वाशेर निघाले. शिंदे दादांचा प्रतिडाव, लबाड दोघेच शिल्लक राहिले. बाप गेला, पक्ष अन चिन्हही गेलं, सगळी मजाच मजा. देवाज्ञेचा गाजावाजा, गद्दारीवाल्यांचा पार बेंडबाजा.
मंडळी, ही होती आजची नेहमीची vatratika. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल भरभरून आभार. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.